नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज रविवार पण आहे आणि आता आम्ही कुंडेवाला जाणार आहोत आणि रितूचे पप्पा उल्हासनगरला जातील लग्नाची शॉपिंग करायला आणि म्हणून माझी आता घाई पण आहे आणि आता गुढी पण उभारायची आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आई आता प्रसाद करतंय, घाऱ्या. गुढीचं पूजन करायचं आहे म्हणून घाऱ्या बनवायच्या आहेत प्रसादासाठी. आणि मी एकीकडं अंडा ब्रेड करते नाश्त्यासाठी. पटकन आता घाई झाली. तर मी पण आता घाऱ्या करायला मदत करते आईना, पटापट करून घेते.
केलं चालू.
एवढे लांब.
जवळ येते याची.
थांब थांब. सई पाया पर, निर्वी पाया पराला पटकन पटकन. जा का जा. दोन घे ना, टॅमॅटो केचप घे. सही पर पटकन बाया. निर्वी पाया पराला ये दे, जवळ ये. ये पप्पाला नमस्कार करिये. <laughs> गाय झाली आमची, जायचं आहे ना म्हणून. सया नमस्कार कर फक्त. बस झाला तांदूळ तावरच बस झाला.
बघ, तसा नाही करायचा साया, नीट पाया पडायचं, फक्त हात जोडायचं. हा, बस झाला. निर्वी, ये पाया पर, ये बापाला नमस्कार कर. आई तिला जवळ घ्या.
मी पाया पड, पाया पड. बाप्पा मांडलाय बघ.
कर, हात जोड, हात जोड. हा, चुकी देव बोल. हा, चला ना, आता नाही सकाळचे. ती निर्वीला आणलेली, निर्वीला देस.
आतमध्ये असेल.
पत्रिकामध्ये हल्दी समारंभ चुकीचा झालाय. रविवारचा टायमिंग दिलाय, पण हळद आहे सोमवारी, म्हणून आता स्टिकर लावते ताई. आम्ही लावतो स्टिकर आणि त्या कवरमध्ये भरायचे आहेत. रिद्धू सई भरतय.
या, या, इथं, इथं.
एवढ्या स्टिकर लावून झालं हल्दी समारंभाचं आणि आता भरू आम्ही.
सगळ्यांना.
अरे ते आधी कवार आणि तांदूळ भरतात, नंतर पत्रिका भरायची. आज गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पूजन केला आणि तिथून रिद्धूला डॉक्टरकडे नेली अर्धी गोड्याला डोळा चेक करायला आणि तिथूनच आम्ही कुंडेवहाळला गेलो त्याला पत्रिकांना टिकला लावायला. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.